नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला गणपतीसाठी इथे गोडाचा प्रसाद गुळाचा शिरा बनवून दाखवते. नक्की करा, आवडेल तुम्हाला. आता गणपतीचे दिवस चालू आहे, त्यासाठी हे प्रसाद बनवून दाखवते. इथे गुळाचा, इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक खिसून घ्या. एक वाटी रवा आणि एक वाटी दूध लागेल. हे नॉर्मल दूध आहे आणि त्यामध्ये साजूक तुपाचा वापर करायचा लागेल तेवढंच वापरते मी इथे. आता एका कढईमध्ये तूप टाकते आणि इथे तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा इथे. आणि त्यामध्ये रवा भाजून घ्यायचा छान. आणि गॅस मंद आचेवर ठेवायचा, गॅस जास्त करायचा नाही. आणि गणपतीसाठी गुळाचा प्रसाद हा हमखास दिला जातो, नक्की करून बघा तुम्ही. आता रवा भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट यामध्येच भाजून घ्यायचे छान. आता मी काजू बदामाचे काप आणि सुकं खोबरं विलायची बारीक करून यामध्ये सगळं टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा इथे. आणि त्यामध्ये एक वाटी दूध आणि एक वाटी गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाण्याचा वापर करायचा नाही यामध्ये. त्यानंतर हे एकजीव छान करून घ्यायचं. गाठी होतात, हे गाठीसुद्धा फोडून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर टाकते मी एक वाटी गूळ. आता गूळसुद्धा एकजीव छान करून घ्यायचा यामध्ये. गॅस कमीवर ठेवायचा, गॅस अजिबात वाढवायचा नाही. आता गूळ छान एकजीव झालेला आहे यामध्ये. आता 5 मिनिटासाठी एक वाफ काढून घेते. बघते मी, हे बघा एक वाफ निघालेली आहे मस्त अशी. आता गॅस बंद करून टाकते आणि मोकळा सुटसुटीत बघा, थोडासा चिकट पण असू द्या, जास्तच मोकळा नको, अशा प्रकारे. आता काढून घेते मी एका बाउलमध्ये. आणि या ठिकाणी बघा किती छान. आणि त्यावरून सुकं खोबरं, तुम्हाला ड्रायफ्रूट वरून सर्व करायचे असतील तर करू शकता, बारीक असे काप. मला सुकं खोबरं आवडते शिऱ्यामध्ये, म्हणून मी जास्त सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. नवीन असाल तर भेटूया एक अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.